राज्याच्या टोकावर असलेले चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांबद्दल काहीतरी वेगळेच ऐकायला येते. मात्र येथे आल्यावर जाणवते की विकासाच्या क्षेत्रात हा भाग राज्याच्या इतर भागापेक्षा कितीतरी पुढे आहे. क्रीडा क्षेत्राच्या सोयीसुविधा सुद्धा येथे अतिशय चांगल्या आहेत. त्यामुळे राज्यात चंद्रपूर हे खेळाचे उत्कृष्ट केंद्र करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार, अशी ग्वाही केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीच्या वतीने विसापूर येथील क्रीडा संकुल येथे आयोजित सव्वीसाव्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करताना त्या बोलत होत्या.
का नाही आहे, पण आज इथे आल्यानंतर ते जाणवतं की उद्या भविष्यामध्ये चंद्रपूर हा विभाग महाराष्ट्रातला क्रीडाचं सगळ्यात मोठं सेंटर बनू शकतं. इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आदरणीय सुधीर भाऊंच्या माध्यमातून आणि सगळ्या इथल्या प्रशासकच्या माध्यमातून इथं उभं करण्यात आलेलं आहे. आणि भाऊ, आपल्यालाही मी शब्द देते, कारण की शेवटी आज मुलगीच्या नात्याने माझी सुद्धा जबाबदारी आहे की जे अपेक्षा तुम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे की इथे चांगलं सेंटर, टेक्निकल सपोर्ट भारत सरकारच्या माध्यमातून मिळाला पाहिजे की जेणेकरून चंद्रपूर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं स्पोर्ट्सचं इन्फ्रास्ट्रक्चरचं सेंटर झालं पाहिजे आणि राज्यभरातनं सगळे इथे मुलं आले पाहिजे की त्यांना चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगल्या पद्धतीचं कोचिंग, चांगल्या पद्धतीचं डाएट ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव इथं घेता आला पाहिजे, त्यांना ट्रेन करण्यात आलं पाहिजे. आणि जे स्वप्न तुम्ही बघता आहे की दोन हजार छत्तीसमध्ये आपल्या महाराष्ट्रामधनं आणि त्यातल्या त्यात विदर्भामधनं, आपल्या ह्या भागातनं जास्तीत जास्त खेळाडू हे ऑलिम्पिक्सपर्यंत पोहोचलं पाहिजे, तर नक्कीच हे स्वप्न आपले जे प्रयत्न आहे, आपली जी इच्छाशक्ती आहे त्या माध्यमातून पूर्ण होतीलच. आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्या खेळाडूंना मी हे सुद्धा सांगेल की क्रीडा हे क्षेत्र येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचं एक करिअरचं फॅक्टर बनणार आहे आणि खूप मोठं हे क्षेत्र क्रीडाचं आहे. कारण की आपण बघतोय की दिवसेंदिवस आता स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी वाढत चाललेल्या आहे आणि मुलांना एक नवीन संधी मिळते आहे की मुलं म्हणजे आताचं युवा वर्ग आहे तो क्रीडामध्ये पण म्हणजे स्पोर्ट्समध्ये पण त्याचं करिअर आता घडू शकतो.